कडे आपला भारत देश जागतिक लेवलला जपानला मागे टाकून चौथा क्रमांक जागतिक लेवलला मिळवलेला आहे. आणि जर भारतामध्ये जर पाहायचं झालं तरी maharastra राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री असूनसुद्धा एका बोरमळी गावाच्या महिलेला खराब आरोग्य यंत्रणेच्या कारभारामुळं रस्त्यातच बाळाला जन्म द्यावा लागला. तो रस्ता तिथल्या त्यातली त्यात तो रस्ताही खराब आणि आरोग्य विभागाला कॉल करूनही आरोग्य यंत्रणा त्या बोरमळी गावामध्ये आली नाही. त्यामुळे त्या महिलेला त्या खराब रस्त्याचा सामना करून रस्त्यातच त्या नवजात बाळाला जन्म द्यावा लागला. या सर्व प्रकाराला जर जिम्मेदार कोण असेल तर आरोग्य यंत्रणा, कारण की कॉल करूनही तुम्ही त्या महिलेला सुखसुविधा देत नाहीत. आणि maharastra या आरोग्य यंत्रणेवर, maharastra सरकार या आरोग्य यंत्रणावर अनाढव्य खर्च करतो. कारण की नुकताच आपला maharastra नव्हे तर पूर्ण भारत कोरोनाच्या संकटातून सावरलेला आहे. त्या कोरोनाच्या संकटातून सावरण्यासाठी maharastra सरकारने अत्याधुनिक पद्धतीची असणारी आपली आरोग्य यंत्रणेला डिजिटल पद्धतीने केलेलं आहे. अनाढव्य खर्च करून हॉस्पिटल बांधण्यात आलेले आहेत. अनाढव्य खर्च करून त्या हॉस्पिटलमध्ये अनेक सुखसुविधा पुरवलेल्या आहेत. आणि या सर्व सुखसुविधा असतानाही, सर्व सुखसुविधाचा स्टाफ परिपूर्ण असतानाही ही आरोग्य यंत्रणा वेळीच मदत का करत नाही, हा खूप मोठा या महाराष्ट्राच्या आरोग्य यंत्रणेवर प्रश्न आहे. कारण की फोन करूनही त्या एका महिलेला, एका जळगाव जिल्ह्यातील बोरमळी गावाच्या महिलेला रस्त्यातच त्या बाळाला जन्म द्यावा लागला. या सर्व प्रकाराला कोण जिम्मेदार असेल तर संपूर्ण जिम्मेदार ही आरोग्य यंत्रणा आहे. त्या खराब रस्त्याचा सामना करून त्या एका महिलेला रस्त्यातच त्या बाळाला जन्म द्यावा लागला आहे. आणि एकीकडे पाहिलं तर जागतिक लेवलला आपला भारत, आपला हिंदुस्तान चौथ्या क्रमांकावर आहे, चौथ्या क्रमांकावर जपानला मागे टाकून. आणि जर भारत देशाच्या विविध राज्यात जर आपण बघितलं तर आणखीनही खूप आरोग्याच्या सुखसुविधा अपुऱ्या आहेत. एवढा अनाढव्य खर्च करूनही त्या आरोग्य सुविधेचा आम जनतेला, साधारण महिलेला, पुरुषांना, व्यक्तींना त्या आरोग्य यंत्रणेचा लाभ घेता येत नाही आहे. त्यामुळे maharastra सरकारने या सर्व यंत्रणेकडे, आरोग्य यंत्रणेकडे वेळीच लक्ष द्यावे ही नम्र विनंती असेल या व्हिडिओच्या माध्यमातून. जय हिंद, जय maharastra.